बीड दौऱ्यावरती असताना अजित पवार संतापले. जादूची कांडी नाहीये माझ्याकडे, तुम्ही सहकार्य करा असं त्यांनी म्हटलंय. मी सहकार्य करतोय नाहीतर मी जातो असं म्हणत घ्या पालकमंत्री कोणाला घ्यायचं ते असंही अजित पवारांनी म्हटलंय. याआधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून दिलेत असंही पवारांनी म्हटलंय. त्याच्या आधी कोणी लक्ष दिलेलं नाही, पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा अशा शब्दात अजित पवारांनी सुनावलंय. बीड दौऱ्यामध्ये अजित पवार चांगले संतापलेले पाहायला मिळाले. जादूची कांडी नाहीये माझ्याकडे, तुम्हीच सहकार्य करणं अपेक्षित आहे, मी सहकार्य करतो नाहीतर मी जातो असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर केलाय.
मध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे. ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना एकदा.
अहो जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय. जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन, नाही तर मी आपला जातो. घ्या पालकमंत्री कोणाला.
त्यामध्ये अजून आपण पूर्ण ऐका, संपून घेतो मी.
अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आकाश सावंत आपल्या सोबत आहेत. आकाश, नेमकी कोण मागणी करत होते बीडकरांनो असं म्हणून त्यांनी हा सगळा उल्लेख केलेला आहे? कशाची पाहणी चाललेली होती आणि कशावरनं अशा पद्धतीचं वक्तव्य पवारांनी केलंय?
नक्कीच प्रज्ञा, जिल्हा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज सकाळपासूनच विविध भागामध्ये पाहणीला सुरुवात केली आहे. ते आज सकाळी जिल्हा क्रीडा संकुलनावरती पाहणीसाठी गेले असता काही बीडकर तिथे निवेदन घेऊन व पाहणी दरम्यान निवेदन घेऊन तिथे थांबले होते. ते पाहणी करत असताना अजितदादांना काही बीडकरांनी प्रश्न विचारले की बाबा दादा, आमचं हे रस्त्याचे कामं असतील, स्वच्छतेचे कामं असतील, परिसरातल्या अनेक प्रश्नाबाबत बीडकर त्या ठिकाणी जमले होते. त्यांनी अजितदादांशी विचारणा केली की बाबा दादा, असं असं आमचे प्रश्न आहेत. यावरती अजितदादा त्या बीडकरांना म्हणाले की माझ्याकडे काही जादूची कांडी नाही, मी सहकार्य करतो, तुम्ही मला सहकार्य करा. आजपर्यंत तुम्हीच लोकांनी इथले लोकप्रतिनिधी निवडून दिले होते, त्यांनी काही कामं केली नाहीत असंही अजितदादा या ठिकाणी म्हटले व मला सहकार्य करा, मी आता बदल करतोय आणि बदल करत असताना मलाच तुम्ही हे करतायत असं मी अजित पवारांनी म्हटलं आहे. सर.
नक्कीच, धन्यवाद आकाश या संपूर्ण माहितीसाठी.